जिल्हा रुग्णालयासह भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय सर्वोपचार रुग्णालयात रक्ताचा तुटवडा भरून काढण्यासाठी व छत्रपती शिवरायांचा शिवराज्याभिषेक दिन अर्थात हिंदू साम्राज्य दिनानिमित्त विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात असंख्य रक्तदात्यांनी रक्तदान करत सहभाग नोंदवला आहे. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले आहे. धुळे शहरासह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात रक्ताची कमतरता भासून येत आहे. शासकीय अधिकाऱ्यांसह अनेकांनी रक्तदान करण्याचं आवाहन देखील केलं होतं. त्याच आव्हानाला प्रतिसाद देत हिंदू साम्राज्य दिनाचं औचित्य साधत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या रक्तदान शिबिरात शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान करत सहभाग नोंदवला. या प्रसंगी विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 6 जून 2024 तारखेप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी या हिंदू समाजासाठी, या महाराष्ट्रातील रयतेसाठी जे स्वराज्य स्थापन केलं होतं आणि ज्याचा उत्सव राज्य सरकार देखील वर्षभर साजरा करत आहे, ते याच दिवशी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं त्याला आज 350 वर्ष पूर्ण झाली. आज आपल्या धुळे शहरातील सिव्हिल हॉस्पिटलमधील परिस्थिती अशी आहे की गेल्या 2 महिन्यापासून या हॉस्पिटलमध्ये रक्ताचा फार मोठा तुटवडा जाणवतो आणि तेथील प्रशासनातील जे काही वैद्यकीय अधिकारी आहेत ते दररोज प्रसारमाध्यमांमध्ये आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये असं आवाहन करत आहेत की सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने रक्तदान झालं पाहिजे समाजातून आणि तो पुरवठा पूर्ववत झाला पाहिजे. त्यांच्या हाकेला ओ देऊन आणि समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने विश्व हिंदू परिषद बजरंग दल धुळे महानगराच्या वतीने आज हिंदू साम्राज्य दिनाचं औचित्य साधून विश्व हिंदू परिषद बजरंग दलने रक्तदानाचा हा उपक्रम आयोजित केला आहे. सर्वच समाजातील सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्षीय कार्यकर्ते या ठिकाणी भेट देऊन रक्तदान करतायत. त्या सर्वच दात्यांचं आम्ही विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.